श्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, हिंदू धर्म की, भारत माता की, गो माता की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. तसं सगळे गोरक्षक मला असं वाटतं की राजा भैयांचं ऐकायला आलेले आहेत. मी तर कायमच तुमच्यामध्ये असतो, त्यामुळं माझं काय तुम्हाला, मी तुमच्यामधलाच आहे, पण भैयांचं ऐकायचं म्हणल्यावर तर थोडीशी ऊर्जा वाढते, कारण ज्या ठिकाणी ते धर्माचं काम करतायत भाग्यनगरमध्ये, त्यांच्या आजूबाजूला तुम्ही पाहिलं असेल तर कसली पिलावळ आहे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे त्यांच्यात राहून एवढं मोठं काम करण्याचं धाडस ते करतायत. आज विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, त्यानंतर पांजरपोळ भोसरी ट्रस्ट यांच्या माध्यमातून आज हा यज्ञ पार पडला. या यज्ञाला असंख्य गोरक्षक या ठिकाणी आहेत आणि आपण सगळ्यांनी इथून पुढं आपल्या या गो सेवेमध्ये अधिकची ऊर्जा, अधिकची प्रेरणा आपल्याला मिळावी याकरता या यज्ञामध्ये आपण प्रार्थना केलेली आहे. आज राजा भैया या निमित्तानं आपल्याला संबोधित करतील. कुदळवाडीतली आपल्याला कारवाई सगळ्यांना माहिती आहे जी भारतामध्ये सगळ्यात सगळ्यात मोठी कारवाई ती होती. त्याच्यामध्ये कारवाई करण्यामागचं आता मी काय तुम्हाला सांगायला नको, कारवाई का केली, कशासाठी केली आणि त्याच्या मागचा उद्देश काय होता आपल्या सगळ्यांचा. आपल्याला मालेगाव करायचा नव्हता, आपल्याला मुंब्रा करायचं नव्हतं, आपल्याला कुणीतरी कुठे येऊन कठोर कारवाई करावंच लागत असते. यात आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ यांनी मोठी ताकद आपल्या सगळ्यांना दिली आणि ही कारवाई आपण करू शकलो. आज इथं आल्यानंतर एक वाक्य मी वाचलं, जशी अफजल खानाची कबर फोडली तशी औरंग्याची पण फोडायची आणि त्याच्यासाठी राज्य सरकारकडं आम्ही मागणी करणार आणि येणाऱ्या काळामध्ये तेही स्वप्न आपलं पूर्ण होईल. मी आपल्याला या गोरक्षकांना या निमित्तानं विश्वास देतो. असंख्य गोरक्षक आमच्या उत्तर पुणे जिल्ह्यातले या भागातले आले असतील.
कधीही कुठल्याही कामामध्ये गोरक्षा असेल, लव जिहाद असेल, लव लँड जिहाद असेल, धर्मांतर असेल, या सगळ्या याच्यामध्ये आम्ही प्रामुख्यानं सगळ्या आपल्या या युवक सहकाऱ्यांबरोबर काम करत असतो. खऱ्या अर्थानं तर कौतुक तुमचं केलं पाहिजे. आम्ही तर फील्डवर काम करणारे तुम्ही आहेत सगळे, जीवावर उदार होऊन काम करणारे तुम्ही आहेत सगळे. इथे आमची जुन्नरची काही लोक आलेत, चाकणची काय बरीचशी आहेत. जुन्नरची बेल्ह्याची जी लोकं आहेत ती लोकं तर तुम्हाला माहिती असेल तर बेल्ह्यामध्ये परिस्थिती काय आहे आणि कशा पद्धतीने ती लोकं त्या ठिकाणी गोरक्षा करतायत, आपल्या धर्माचं रक्षण करतायत. मी उपस्थित सगळ्या गोरक्षकांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना आई भवानीने ताकद द्यावी अशी आई भवानीच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय श्रीराम.